मंडळी नमस्कार. आपण सगुणा बागेतल्या आपल्या शेतामध्ये आहोत आणि इथे तुम्हाला इकडे जितूदा दिसतोय. जितूदा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपले जितूदादा इकडे आहेत. जितूदादा आणि त्यांची सगळी चार पाच जणांची इकडे टीम आहे आणि हे सगळेजण आता आपण हळद हार्वेस्ट करण्याचं काम करतोय. ही जी आपली हळद जी आहे ती हळद कशी असते, त्याला किती वेळ लागतो, त्याचं हार्वेस्टिंग कसं केलं जातं, त्याच्यामध्ये आपण इकडे सगुणा बागेमध्ये त्या हळदीपासून काय काय करतो, ह्या सगळ्या गोष्टींच्या विषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जितूदादा इकडे आहेत, आपल्याला ते आता हळद काढून दाखवतील. हे जे तुम्हाला इकडे दिसतंय हे साधारणपणे एक साडेतीन चार फुटाचं हळद इकडे लागलेली आहे आणि हळदीची ही पानं आहेत. ही जी हळदीची पानं जी असतात ती हळदीची पानं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर पानगी हा एक आपला खूप महाराष्ट्रीयन मराठी पदार्थ आहे. पानगी पूर्वी बरेच लोक करायचे. आता किती घरांमध्ये पानगी होते माहीत नाही किंवा किती जणांना हळदीची पानं मिळत असतील तेही मला माहिती नाही. पण पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जर का सगुणा बागेमध्ये आलात तुम्हाला हळदीची बरीच चांगली हेल्दी पानं, आता हे ज्या ह्या शेताचं आयुष्य संपत आलेलं आहे पण आपल्याकडे बरीच चांगली हेल्दी पानं पण आहेत. तुम्ही पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढी पानगीची पानं आपण देऊ शकू. त्याच्यानंतर जिथे दाखव जरा आपण हार्वेस्ट कसं करतो. आपण विळानी त्याला कापून घेतलेला आहे. आपल्या पिकाला विळाने पहिले कापून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर कुदळ घेऊन आपण त्याला सगळ्या साईडनी, ह्या सगळ्या साईडनी ह्याला आपण मोकळं करतोय. आणि तुम्हाला दिसतोय की हा रेस्ड बेड आहे, <clears throat> त्याला असा उंचीवरती केलेला हा रेस्ड बेड आहे. पूर्ण आपली हळद आपल्याला आता म्हणजे थोडी जिथे थोडीशी साफ करा. हा रेस्ड बेड आता तुम्हाला दिसतोय. हे बघा, एखाद्या माणसाचे हाता हात कसे दिसावे तशी ही दिसते बघा, एकदम एकदम लक्ष्मीचे हात आहे तिचे. हे बघा, जसे लक्ष्मीचे हात दिसावे तसे एकदम हात दिसत आहेत. कर कर साफ. तर ही जी हळद आहे ही हळदीचं झाड जे प्लांट आहे ते खूप महत्त्वाचं आहे. पुढच्या काही वर्षांमध्ये हळदी म्हणजे ॲक्च्यु इनफॅक्ट आत्ता जेवढी केवढी जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, औषधी वनस्पती आहेत, त्याच्यापैकी सगळ्यात जास्तीत जास्त जो काही रिसर्च झालेला आहे तो आत्तापर्यंत हळदीवरती झालेला आहे. आणि हळद जी आहे त्या हळदीचे ऑफकोर्स आपण त्याला आपल्या इकडे बरंच भारतामध्ये अनेक वर्ष, आपल्याकडे शेकडो वर्ष आपण हळद वापरत आलेलो आहोत आणि आपल्याला त्याचे, आपल्या पूर्वजांना त्याचे नक्कीच गुणधर्म माहिती असतील. आपल्याला कापल्यानंतर पहिल्यांदा हळद लावणं म्हणजे त्याचा अँटीसेप्टिक गुणधर्म जो आहे तो आपल्या सगळ्यांना पहिल्यापासून माहिती आहे. पण हळदीचे बरेच गुणधर्म आहेत आणि हळदीचा आता सगळ्यात मोठा रिसर्च जो चाललेला आहे तो कॅन्सरवर चाललेला आहे, डायबिटीसवर चाललेला आहे, त्याच्यानंतर फॅटी लिव्हरवरती चाललेला आहे, ह्याच्या व्यतिरिक्त इन्फ्लेमेशन जे आपल्याला बॉडीमध्ये असतं त्याच्यावरती चाललेलं आहे. मी कोणत्याही प्रकारचा डॉक्टर नाही, त्याच्यामुळे माझ्या हेल्थ बेनिफिट्सवरती तसं तुम्ही हे नका करू. पण अनेक डॉक्टर्स याच्याविषयी आता चर्चा करतायत. बऱ्याच वेगवेगळ्या प्रगत देशांमध्ये ह्याच्यावरती चर्चा चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये कुरकुमीन नावाचा जो प्रकार असतो, ज्याने कुरकुमीन नावाचा जे घटक असतो, ह्या कुरकुमीन घटकामुळे ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी होतात असं ते आहे.
तर जितूदादाने आपल्याला आता ही हळद आपली बाहेर काढून दाखवलेली आहे. तुम्हाला दिसतंय की ही जी हळद आहे हिची झाडं झाडवरती साधारणपणे एक साडेतीन चार फुटाचं होतं. आणि त्याच्यानंतर हे खालती जे आहेत हे खालती तुम्हाला हे जे आहे बाय the way ही हळद झाली काय किंवा आलं झालं काय किंवा आपला लसूण झाला काय, आलं लसूण हळद हे जे काय काही प्रकार आहेत हे सगळे प्रकार ह्याला तुम्हाला हे जे आहे हा झाडाचा खोड आहे. तुम्हाला वाटत असेल की झाडाचं खोड हे आहे, पण खरं तर हे झाडाचा खोड आहे हे. आणि ह्या खोडाला इकडनं खोडा खोड त्यांनी इथे आपली स्वतःचं फॅट त्यांनी स्वतःचं जगण्यासाठी जे आपल्याला त्यांना एक स्टार्च, प्रोटीन्स आणि इतर जीवनसत्व जी आहेत ती इकडे झाडाच्या जगण्यासाठी इकडे त्यांनी साठवून ठेवलेली आहेत. आणि ही जी आहेत ही त्याला जेव्हा आपल्या इकडे समजा हळद जशी आहे पुढचे काही वर्ष जरी इकडे काही नाही झालं, पाऊस पडला नाही, काही नाही झाला, तरी ज्या वर्षी पाऊस पडेल काही चार पाच वर्ष, तेवढ्या चार पाच वर्ष ही हळद स्वतःचं पोषण करू शकेल. चार पाच वर्ष करू शकेल का नाही माहीत नाही मला, पण अनेक वर्ष अनेक महिने स हळदीचं पोषण करू शकतं, कारण हे सगळं अन्न त्यांनी स्टोअर केलेलं आहे आणि ह्यालाच आपण हळद म्हणतो. ह्याच्यामध्येच क्युरक्युमिन असतं. तर हे जे आहे हा त्याचा कंदा आहे, त्याची जी आप ज्याच्यापासून आपण हळद बनवतो ती ही आहे. हे बघा, ही जी आहे ही हळद आहे जे आपण वेगळं करतोय बघा, ही हे ॲक्च्युली आपण असं डायरेक्ट खाऊ पण शकतो. खूप सुंदर माइल्ड फ्लेवर असतो. तुम्ही जर का कधी खाल्ला नसेल तर तुम्ही नक्की खाऊन बघा. तुम्हाला बाजारामध्ये आत्ता हे जानेवारीपासून मार्चपर्यंत अनेक हजार किलोंमध्ये तुम्हाला हळद अशी मिळेल आणि तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही स्वतःची हळद घरी करण्याचा प्रयत्न पण करू शकता ह्याच्यापासून. आणि हा जो आहे हे जे बघा, ह्याचे हे चार आपण इकडनं हे कांद आपण काढले ह्याचे आपण चार, आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे त्याचं तुम्हाला दिसतंय हा त्याचा रूट स्टेम आहे. हा त्याचं रूट जे आहे हा जो कांद आहे हा कांदा आपण पुढच्या वर्षी लावण्यासाठी हा कांदा आपण ठेवतो. पुढच्या वर्षी लावताना आपण त्याचं इथे हे जे दिसतंय ह्याची जी मुळं आहेत ती मुळं इकडे काढतात आणि मुळं काढून आपण त्याला असंच दोरीने बांधून शॅडो ड्राय करतो, म्हणजे कुठेतरी सावलीमध्ये त्याला ठेवतो आणि सावलीमध्ये ठेवून आपण त्याला तिकडे जेव्हा आपल्याला पुढच्या वेळेला लावायचं आहे तेव्हा आपण तो लावतो. आणि ही जी हळद आहे ह्या हळदीचे असे हाताने सहज त्याचे असे तुटतात कांद, आणि हे तुटलेले जे कांद आहेत हे तुटलेल्या कांदांपासून पुढे हळद केली जाते. तर ही हळद कशी केली जाते, काय त्याचे वेगवेगळे प्रोसेस आहेत. आपण इकडे सगुणा बागेमध्ये हळदीचे अनेक गोष्टी बनवतो. आपण हळदीपासून म्हणजे ऑफकोर्स हळद तर बनवतो, हळदीचं लोणचं बनवतो, हळदीच्या पानांपासून आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये इकडची लोकं, आपल्या आजूबाजूची लोकं, आपल्या घरामध्ये आपण पानगी बनवतो. अजूनपर्यंत आपण पाहुण्यांना बनवायला अजून सुरुवात नाही केलेली, कारण ती तेवढी जरा कॉम्प्लिकेटेड क्लिष्ट असते, पण पानगी आपण बनवतो खूप मोठ्या प्रमाणात. हळद असताना खूप मोठ्या प्रमाणात पान पानगीची हे केली जाते. त्याच्यानंतर आपण इकडे हळदीपासून काही जे आपल्याला आपल्या इकडच्या लोकांना जे काय लागतात त्याच्यासाठी आपण लेप वगैरे बनवतो. सो अशा अनेक गोष्टी आपण हळदीपासून बनवतो आणि हळद हा आपला एक खूप महत्त्वाचा इंटिग्रल पार्ट आहे जो आपण इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगुणा बागेमध्ये अजून घेऊ शकतो. आपण आपल्या दुकानांमध्ये सुद्धा हळद विकतो, त्याच्यानंतर आपण आपल्या दुकानांमध्ये हळदीचं लोणचं विकतो, हळदीचे काही प्रकार इतर आपण विकतो, साबण हळदीचा आपण घरी तयार करतो, हळदीचं साबण आपण विकतो. सो अशा प्रकारे हळदीपासून आपण अनेक व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट्स करतो. यावेळेला आपल्याकडे साधारणपणे अडीचशे तीनशे किलोपर्यंत आपल्याकडे हळद आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ही हळद अजून वाढेल. मी तुम्हाला ह्याच्यापासून आपण जे ते कांद बनवतो ते कसं बनवतो ते मी तुम्हाला दाखवतो. या इकडे मामा नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, हे जे मामा आहेत हे हे जे कांद आहेत जे मी तुम्हाला सांगितले ते कांद इकडे बनवण्याचं काम, थोडं साफ करण्याचं काम करतायत. आणि हे बघा इकडे मामा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला इकडे कालेकर मामा दिसत आहेत. कालेकर मामा जे आहेत ते मामा काय करताय तुम्ही?
हे म्हणजे हळदीचे कांदे आहेत ना, यांना चोकवून यांचे हे मुले काढायला लागतात, तेव्हा तो बियाणं आपल्याला लावायला व्यवस्थित होतं.
बरोबर. आता कधी लावणार बियाणं आपण?
आपण आता मे महिने जून महिन्यामध्ये बियाणं लावणार.
बरोबर. सो हे बघा, हा जो आहे हे जे मी तुम्हाला दाखवत होतो की हे आपलं बियाणं तयार झालं, ह्याच्याबरोबर आपलं हळद जे आहे, हळदीचे जे आपल्याला जे कान काढायचे होते ते हळदीचे कान तर आपण वेगळे काढलेलेच आहेत. ह्याच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण तुम्हाला हळद कशी बनवतात, ती कशी उकडतात किंवा काय करतात त्याच्याविषयीचा आपण एक व्हिडिओ करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण तुम्हाला ह्याच्या पुढच्याच व्हिडिओमध्ये पुढची माहिती देणार आहोत. पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जर का सगुणा बागेमध्ये आलात तर तुम्हाला ह्या सगळ्या जी गोष्ट, ही सगळी जी प्रोसेस आहे तुम्हाला बघायला मिळेल. आज आपल्याकडे साधारणपणे अडीचशे तीनशे मुलं आहेत, ते सुद्धा ही सगळी प्रोसेस बघतायत आणि ही कशी साफ करतायत, त्याच्यानंतर त्याच्यापासून पुढची प्रोसेसिंग कशी आहे हे सगळं आपण दाखवतोय. तर पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना नक्की हे सगळं बघायला मिळेल. धन्यवाद मंडळी. धन्यवाद मामा.
धन्यवाद. हा, मुलं सर्व बघून गेली हळदीचं.
अच्छा, आज सगळे आले होते का मुलं?
आली होती, सर्व मुलं आली होती.
अरे वा वा वा, छान छान छान. चला धन्यवाद.
धन्यवाद.